Solapur पोलिसांची पत्रकार परिषद सुरू आहे, आपण थेट तिथे जाऊयात.
sharanu Shivrai Hande वय 37 यांना समाधान नगर रोड भागातून काय अनोळखी 5-6 इसमांनी एक पांढऱ्या रंगाच्या गाडीत उचलून नेले म्हणून, अबडक्ट केले म्हणून खबर मिळालं होतं. त्यावर DCP Shri Kabade, DCP Shrimati Ashwini Patil यांनी आपलं पोलीस स्टेशनच्या पथक आणि crime ब्रांचचे पथक असे 4 पथक तयार करून ताबडतोब ज्या ज्या दिशेने जाण्याची शक्यता आहे त्या दिशेने आमचे पथक रवाना केलं होतं आणि crime ब्रांचच्या टीम तांत्रिक तपासही चालू केलं होतं. त्यातून आम्हाला गाडीबद्दलच्या माहिती मिळाला आणि ते ट्रॅक करून आम्हाला karnataka राज्य bijapur जिल्ह्यामध्ये indi तालुक्यातील ठिकाणी हे पोहोचलेले अशा खबर मिळाला. त्यावर आमच्या स्थानिक पोलीस स्टेशनच्या टीम आणि crime ब्रांचच्या टीम दोन्ही तिथं पोहोचलं ताबडतोब आणि अबडक्ट करणारे अपहरणकर्ते 4 लोक amit survase, सुनील पुजारी, दीपक मेश्राम आणि अभिषेक माने अशा 4 लोकांना ताब्यात घेतलेले आहेत. आणि जे अपहरण झालेले व्यक्ती जे आहेत sharanu Shivrai Hande यांना सुखरूप ताब्यात घेतलेले होतं. त्यात त्यांच्यावर काही जखमीही होतं, तेही आम्ही त्यासाठी त्यांना ताबडतोब कालच रात्री डायरेक्ट दवाखान्यात भरती केलेले आहेत. त्यांच्यावर आता उपचार चालू आहे, ते स्टेबल आहे. आणि हे चारही आरोपी आणि जे इतर अनोळखी आरोपी आहेत त्यांच्या विरुद्ध MIDC police स्टेशनमध्ये खून करण्याच्या उद्देशाने अपहरण करणे आणि बेकायदेशीर मंडळी जमा करून बेकायदेशीर कृत्य करणे आणि सशस्त्र कायदा 425 अंतर्गत गुन्हे दाखल केलेले आहेत आणि त्यांच्या अटक प्रक्रिया आणि पुढील तपास चालू आहे. यात श्री कबाडे, श्रीमती पाटील, श्री डोरगे, श्री वाघमारे आणि विशेषतः जे पथकांनी तिथं ताब्यात घेतलं श्री शंकर दहिगुडे, श्री भरत आणि श्री गडवे, सर्व अधिकारी आणि त्यांच्या पूर्ण चमूला मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी अत्यंत उत्कृष्ट काम केलं आणि त्यावर मला अगदी 4-4.5 तासात एक मोठा घटना जे घडायची होतं ते टाळलेले आहेत आणि ते विक्टीमला आम्ही सुखरूप rescue केलेले आहे.
सर, जे आरोपी आहेत त्यांची पार्श्वभूमी ते कुठून येतात? सगळे solapurचे आहेत की पुण्यातून देखील काही आरोपी आहेत?
ते आता बाकी गोष्ट आता चौकशी चालू आहेत. आता आमच्याकडे 4 आरोपी आता सध्या ताब्यात आहेत, ते सर्व solapurचे आहेत. वाहन जे आहे ते पुण्यामधून एका पर्टिक्युलर कंपनीकडून भाड्याने घेतलेले असा निष्पन्न होत आहे.
तर याच्यामध्ये राजकीय दावे प्रतिदावे होत आहेत, काही राजकीय अँगलमध्ये हे प्रकार झालेला आहे असं वाटतंय आपल्याला?
हे अपहरणकर्ते जे मेन अक्युज्ड आहे amit survase म्हणून, ते आणि ज्यांचे अपहरण झालेलं आहेत हांडे, हे दोन्ही वेगळे वेगळ्या राजकीय पक्षाच्या कार्यकर्ते होतं आणि या इन्सिडेंटच्या स्पष्ट कारण काय आहे त्याबद्दल आता तपास चालू आहे. आता प्रिलिमिनरी investigation ला 2-3 महिने अगोदर हे विक्टीमनी अक्युजला मारहाण केलं असा एक विषय आता समोर येत आहेत. ते जुनी भांडण जे आहेत ते कारण असण्याच्या शक्यता आहेत, पण आमच्या सखोल चौकशी चालू आहे.
सर, मारहाण करणारे जे आरोपी आहेत, कोणकोणत्या प्रकारचे साहित्य त्यांच्याकडनं जप्त करण्यात आले?
ते त्यांच्याकडे जे गुप्ती आणि जे मोठे चाकूसारखं जे आहेत sharp weapons ते गाडीत होतो आणि त्यात विक्टीमच्या ताईला इंजुरी केलेल्या आहेत. सो त्यानुसार तेही वेपन आम्ही जप्त केलेलं आहे.
सर, गाडीमध्ये साडी किंवा फटाकड्या वगैरे काय आढळल्यात का?
सर, जो जखमी
ते आता तपासाचा भाग आहे. आता बाकी निटिग्रिटीज आणि डिटेल्स प्रेस मीटला बोलणे योग्य नाही.
सर, क्या वारदात हुई थी, हिंदी में एक बार.
जखमी जे युवक आहे त्याचा असा दावा आहे की गाडीमध्ये चर्चा चालू असताना कोणाला तरी दादाला video call करा वगैरे अशी चर्चा होत असते.
रोहित दादाला video call करा.
आमदारांची अशी मागणी आहे की त्या व्हिडिओ कॉलची देखील तपासणी त्या अनुषंगाने पोलिसांनी केली पाहिजे. तर त्या अर्थानं काही तपास होणार आहे का?
आत्ता टीमनी एवढा अगदी 4-4.5 तासात व्यवस्थित काम करून त्यांना सुखरूप rescue केलेलं आहे. आणि
यानंतर एक छोटासा ब्रेक घेतोय.